नमस्कार, मी hemant avalaskar नवीन कवितेसह. आजची कविता एक गझल आहे. माझ्या खूप गझल रेकॉर्डिंग केलेल्या आहेत, सुरेश वाडकरांनी गायलेल्या आहेत, कविता कृष्णमूर्तींनी गायलेल्या आहेत. सुरेशजी नेहमी म्हणायचे की आवाज तापावा लागतो, आवाज तापला तर शब्दांना अर्थ देता येतो आणि त्या तऱ्हेने लोकांपर्यंत पोहोचवता येतात भावना. कारण गझलमध्ये भावना खूप महत्त्वाच्या आहेत. विरह असतो, शृंगार असतो बरेच वेळेस. आजची कविता ही गझल जरी असली तरी मी बोली भाषेतले शब्द घेऊन लिहिण्याचा प्रयत्न केला आणि ते बोली भाषेतले बरोबर शब्द मिळाले तर त्याचा अर्थ त्याला प्राप्त होतो आणि त्या भावना व्यक्त होतात. अशीच ही गझल तुमच्यासाठी. गझल रंग अनुरंग या माझ्या काव्यसंग्रहातली आहे. हसलीस धुंद गाली, टाकुनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली. टाकुनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली, फसवून ह्या जीवाला गेलीस मोहजाली. टाकुनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली, फसवून ह्या जीवाला गेलीस मोहजाली. चैत्रातला उन्हाळा जाळीत हाय असता, चैत्रातला उन्हाळा जाळीत हाय असता, आले भरुनी अवघे हे मेघ पावसाळी. टाकुनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली. शिळ वाजवून तुझला केली मी खूण जेव्हा, शिळ वाजवून तुझला केली मी खूण जेव्हा, रागावूनी तू तेव्हा म्हटलेस कामवाली. टाकूनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली. नजरेत मज तुझिया हळवा वसंत दिसता, नजरेत मज तुझिया हळवा वसंत दिसता, आले फुलूनी सारे माझ्या सभोवताली. टाकुनी सवाल आपुला हसलीस धुंद गाली. निर्माल्य भावनांची घेऊन रात्र सरता, निर्माल्य भावनांची घेऊन रात्र सरता, तो पारिजात फुलला दारी पुन्हा सकाळी, तो पारिजात फुलला दारी पुन्हा सकाळी, दारी पुन्हा सकाळी. कविता आवडली असेल तर like करा, आपल्या मित्रांमध्ये share करा आणि आमचा चॅनल subscribe करायला विसरू नका. परत भेटू अशाच कवितेसह. नमस्कार.